नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज मी नाश्त्यासाठी दहीवडे बनवणार आहे. तर योग्य अशा टिप्ससहित बनवलेले दहीवडे, तर स्पॉन्जी असे दहीवडे तयार होतात. तर चला बनवूया. तर दहीवडे बनवण्यासाठी मी मूगडाळ अर्धी वाटी आणि उडीद डाळ अर्धी वाटी घेतलेलं होती. तर मी 5 तास आधी भिजत ठेवलेले होते. तर आता छान असे म्हणजे वाटी भरलेली आहे फुगल्यानंतर. तर मी ते वेगवेगळे ठेवलेल्या होत्या. आता एकत्रच मिक्सरमध्ये मी वाटून घेणार आहे. तर आपल्याला असं जाडसर असं थोडं वाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला फक्त उडीद डाळीचे दहीवडे बनवायचे असतील तर तुम्ही फक्त उडीद डाळीचे सुद्धा बनवू शकता. तर मी मूग डाळ निम्मे उडीद डाळ असं घेतलेले आहे. तर हे अशा पद्धतीने मी वाटून घेतलं आहे. तर थोडं जाडसरच ठेवलेलं आहे. आता हे पीठ छान असं फेटून घ्यायचं. तर हे फेटल्याने काय होतं की आपले दहीवडे छान असे फुलून येतात आणि स्पॉन्जी होतात. तर त्यामध्ये मीठ घालून घेतलं आहे 1 चमचा. तर छान असं फेटून घेते. अशा पद्धतीने खूप वेळ असं फेटून घ्यायचं. तर छान असं फेटून झालेलं आहे. तर आपण चेक करू पाण्यामध्ये तरतंय का ते पाहू. हे बघा, असं पीठ पाण्यामध्ये तरलं पाहिजे, नाहीतर पाण्यामध्ये विरघळतं. तर असं तरलं की बाजूला ठेवून द्यायचं. तर आता मी दही घेते एका बाउलमध्ये. आता ते सुद्धा फेटून घ्यायचं. त्यामध्ये मी पिठी साखर घालते 1.5 चमचा.
जास्त गोड हवं असेल तर तुम्ही 2 चमचेसुद्धा घालू शकता. आणि मी मिरपूड घालते, काळी मिरीपूड आणि काळं मीठ घालते त्याच्यामध्ये. थोडं दही अजून घालून घेते. तर आता हे छान असं पूर्ण मिक्स झालं, फेटून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने फेटून घ्यायचं. हे आता पूर्ण तयार झालेलं आहे. आता मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे गॅसवर. तर आता आपण वडे तळून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता वडे तेलामध्ये लगच्या लगेच वर तरतात, म्हणजे आपले वडे स्पॉन्जी झाले आहेत. तर खूप छान असं फेटून घेतलं की वडे छान स्पॉन्जी होतात, हलके हलके होतात, म्हणून फेटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तळून घ्यायचे. तर उलटून घेऊ. तर वडे तळताना गॅस लो ठेवायचा आहे, म्हणजे आतपर्यंत छान असे तळून होतात, म्हणून स्लोच गॅसवर तळून घ्यायचे आहेत. तर आता हे तळून झालेत, ते आता काढून घेते. अशा पद्धतीने टाकून घ्यायचे. आता आपण ते पलटून घेऊया.
आता हे सुद्धा छान असे तळून झालेले आहेत. तर हे पण काढून घेते. तर अशाच पद्धतीने मी दुसरेसुद्धा तळून घेणार आहे. तर आता हे वडे तळून झालेत. आता मी कोमट असं पाणी घेतलं आहे बाऊलमध्ये. आता त्यामध्ये हे आपल्याला बुडवून ठेवायचे आहेत. तर आता हे पाण्यामध्ये मी 20 मिनटं बुडवून ठेवणार आहे. तर त्यामध्ये मीठ घालून घेते. तर आता 20 मिनटं झालेत. आता हलक्या हाताने दाबून असे काढून घ्यायचे प्लेटमध्ये. पूर्ण असं हलक्या हाताने दाबून असे काढायचे. तर आता हे प्लेटमध्ये काढले. आता त्यावर दही घालायचं. छान असं पूर्ण दही घालून घ्यायचं वर. अशा पद्धतीने. आता त्यावर मी चिंचेची आंबट गोड चटणी घालते. तुम्हाला आवडत असेल तर हिरवी चटणीसुद्धा घालू शकता यावर. काळं मीठ घालते त्याच्यावर थोडं. आता लाल तिखट असं वर घालायचं.
तर छान अशी आपली दहीवड्यांची डिश तयार आहे, तुम्ही पाहू शकता. छान असे स्पॉन्जी आपले दहीवडे तयार झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ? तुम्ही अजून या चॅनलवर नवीन असाल आणि अजून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी टाकलेले नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.